नमस्कार, मी राहुल ठोंबरे. माझं फ्रेस्कोस कृषी सेवा केंद्र, तालुका वाई, जिल्हा सातारामध्ये आहे. गेली चार वर्ष झाले अ, मी व्यवसाय करतो आणि गेल्या चौदा वर्षाचा वनवास भोगल्यानंतर आम्ही डिग्रीत असताना सर आम्हाला शिकवायला होते. आज चौदा वर्षानंतर पुन्हा एकदा विद्यार्थी झाल्याचे थोडंसं बरं वाटलं. आणि सर अ, सरांनी आम्हाला डिग्रीमध्ये असताना सांगितलं होतं की कुठल्याही क्षेत्रात जा, पण तिथं तुम्ही नाव चमकलं पाहिजे. तर सर, तो शब्द मी आज पाळलेला आहे. आज माझं दुकान चार वर्ष झालेले आहे sir. B S C agriculture, M B A झालेली मुलगी मी त्या व्यवसायात ठेवलेली आहे. आणि जे आपलं मिनिस्ट्री ऑफ ॲग्रिकल्चरचं जे अ, किसान कॉल सेंटर आहे, त्याच्यामध्ये सर जवळजवळ एक तास माझा इंटरव्ह्यू चालला होता. तिथे सगळी बारा बारा, चौदा चौदा तास लायब्ररीत अभ्यास करणारे लोक होते. म्हणजे शंभर मुलातून फक्त पाच मुलं घ्यायची होती, त्यात माझं सिलेक्शन झालेलं आहे आणि मी आता पूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मोफत सल्ला देतोय. तर तो शेतकऱ्याचा किसान कॉल सेंटर जो नंबर आहे अठराशे एकशे ऐंशी पंधरा एक्कावन्न, याच्यावरती सकाळी सहा ते रात्री दहापर्यंत शेतकऱ्यांना मोफत सल्ला मिळतो. आणि ते ज्ञान दे देण्याचे जे काय कला मला मिळाली, त्याचं श्रेय मी सरांना देतो. आणि एवढं बोलून मी माझं मनोगत पूर्ण करतो.